नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे नुकसान भरपाईबद्दल. तर नुकसान भरपाई 2020 ते 2022मध्ये जी नुकसान भरपाई झाली होती ती शेतकरी बांधवांना लवकरच भरपाई मिळणार आहे आणि तसा GRही आलेला आहे. पुढे बघूया. राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. तर शुद्धीपत्रक बघा. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम 106,64,74,000 फक्त एवढी व रुपये 112,39,21,000 इतकी सुधारित प्रपत्र सोबत जोडले आहे. तर या प्रकारे ही मदत शासनाने GR काढलेला आहे आणि 2020 ते 2022 मध्ये नुकसान भरपाई ही शेतकरी बांधवांच्या लवकरच खात्यात जमा होईल. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ होता. धन्यवाद.